ध्यानी मनी एक पांडुरंग,
ओ पांडुरंग पांडुरंग,
मनोमनी एक पांडुरंग,
ओ पांडुरंग. गंध ललाटी कस्तुरी, गळा गुंफुनी मंजिरी, वैकुंठाचा स्वामी हरियाला हा पंढरी, सावळा हा माझा राजा आला, गजर झाला हरी.
vitthal vitthal जय हरी vitthal जय जय.
नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. पंढरीची वारी का करतात? पंढरीची वारी हे कलियुगातील मोक्षदायक व्रत आहे. पंढरपूर हे वारकरी लोकांचे आद्यपीठ आहे. आत्मोद्धार, लोकोद्धार, ज्ञान, भक्ती, प्रपंच, परमार्थ इत्यादी ते एकत्र नांदतात. पांडुरंगाचे दर्शन पादस्पर्शाने होते. विठोबा उपास्य दैवत आहे. भीमा नदी पापे नाश करणारी आणि त्यांचा उद्धार करणारी सतत वाहत आहे. पद्मपुराणात उल्लेख असा आहे की रुक्मिणीसह श्रीकृष्ण पंढरपुरात आले. स्कंदपुराणात उल्लेख आहे प्रभू रामचंद्र पंढरपुरात आले. आनंद रामायणात उल्लेख आहे रामचंद्रांनी पांडुरंगाचे दर्शन घेतले, चंद्रभागेत स्नान केले. पंढरीच्या वारीचा महिमा शिवशंकराला श्रेष्ठ वाटला म्हणून त्यांनी प्रथम वारीस सुरुवात केली. सहकुटुंब सहपरिवार येत असत. पार्वती थकल्यामुळे पद्मतळ्याजवळ विश्रांतीसाठी थांबली. पद्मावती देऊळ आहे. महाद्वाराच्या मारुती मंदिराजवळ नंदी थांबला. प्रवेशद्वाराच्या बोळात गणराज थकल्यामुळे थांबले. म्हणून पंढरपुरास भूलोकीचे वैकुंठ आणि दक्षिणेची काशी म्हणतात. वारी पायी प्रवासाने केली जाते. वार्षिक, सहामाही, महिना, पंधरवडा दररोज कशीही सोयीप्रमाणे करतात. गळ्यात तुळशीची माळ, कपाळी गोपीचंदनाच्या मुद्रा, बुक्का, खांद्यावर पताका अशी बोधचिन्हे वापरतात. म्हणून वारकरी लोक पंढरपूरची धरलेली वारी न चुकता करतात. मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हां, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ, मरणाची झळ साहवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा बळ पहावेना.